काक्रंबा आरोग्य उपकेंद्रात शिवसैनिकांचे अनोखे आंदोलन, जनावरे सोडून आरोग्य सुविधांकडे लक्ष वेधले. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील काक्रंबा येथील आरोग्य उपकेंद्र बंद असल्याने ग्रामस्थांना आरोग्य सुविधांसाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे शिवसैनिकांनी अनोख्या पद्धतीने आंदोलन करत उपकेंद्रात जनावरे सोडली आहेत. शिवसैनिक आणि स्थानिक ग्रामस्थांनी या आंदोलनाद्वारे आरोग्य विभागाला जागे करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली की त्वरित प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करून गावकऱ्यांना आवश्यक आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. आणि या घटनेमुळे स्थानिक प्रशासन आणि आरोग्य विभागाची मोठी गोची झाली असून संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरच योग्य तो निर्णय घेऊन लवकरात लवकर प्राथमिक आरोग्य केंद्र चालू करावे, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसैनिकांकडून देण्यात आला आहे.
जय महाराष्ट्र. वारंवार आरोग्य विभागाला तक्रार करून सुद्धा आजपर्यंत हा उपकेंद्र चालू करण्यात आलेला नाही. त्यामुळे सन्मान्य धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर साहेब व धाराशिव कळंबचे लोकप्रिय आमदार कैलासदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही शिवसैनिकाच्या वतीने एक अनोखं आंदोलन उभारलेलं आहे. या दवाखान्यामध्ये जनावरं कोंडून आम्ही प्रशासनाला जागा करण्यासाठी एक आंदोलन पुकारलेलं आहे. कमीत कमी या आंदोलनात आंदोलनाने तरी या आरोग्य विभागाला जाग येईल आणि हे उपकेंद्र लवकरात लवकर चालू करून आमच्या जनतेला खुलं करण्यात येईल असे मी आशा करतो. आणि यावरील जरी आरोग्य विभाग जर जागा झालं नाही तर सन्माननीय खासदार साहेब ओमराजे निंबाळकर साहेब व आमदार कैलासदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली धाराशिव येथे आरोग्य विभागामध्ये एक जोरदार अनोखं आंदोलन करण्यात येईल.